तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा कोकणातल्या नवीन व्हिडिओवरती. मित्रांनो, आपण अनुभवत आहे कोकणातील शिमगोत्सव, त्यातीलच माझं गाव जे सावर्डे आहे, त्या गावची अनोखी परंपरा ती म्हणजे मित्रांनो Holtehom. काही सेकंदपूर्वी तुम्ही पाहिला असणार मित्रांनो हा थरारक अनुभव. मित्रांनो, कोणती दंगल नाही किंवा कोणती मारामारी नाही आहे. तर मित्रांनो, हा एक ही गावची प्रथा आहे, वैशिष्ट्यपूर्ण खेळ असतो, तोच तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. तर नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काय? मंडळी, तुम्ही पाहताय की हा सोहळा पाहायला किती मोठी गर्दी झालेली आहे इकडे.
आम्ही करतो कॉल ताई. आम्ही करतो कॉल, करतो कॉल.
इकडे ना शिल्पा, इकडे ना.
अगं इकडे एकदा इथे जवळ आहे. ए, पोरांना खाली बघा.
मंडळी, तुम्ही अनुभवताना थरार. आता पहिली फेरी तर झाली आहे, आता दुसऱ्या फेरीला सुरुवात झाली आहे. लाईट्स ऑफ केले आहेत. आता एका बाजूला आहेत ते गावचे खोत मानकरी, या साईडला दुसरे मानकरी आणि हा सोहळा दुसरा फेरीला सुरुवात होणार लगेच.
अरे करून टाका, अरे करून टाका.
दोन ग्रुपमध्ये एकमेकांना चिडवायला चालू आहे, पण हे दोन्ही आहेत ना, सगळे एकाच गाडीतले, एकाच गावातले आहेत. हा फक्त खेळ आहे एक प्रकारचा, त्याच्यात कोणते वाद नाहीत का काही नाही. Holtehom हा खेळ बघितला. शिमग्यात कोकणातील वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने खेळ खेळले जातात, त्यातील एक सावर्डे गावचा Holtehom. त्याबद्दल माहिती काय सांगाल तुम्ही?
नमस्कार. श्री केदारनाथ आणि श्री वरदान यांच्या या पवित्र अशा भूमीमध्ये सावर्डे या गावामध्ये ही चालत आलेली पूर्व परंपरा, अशी परंपरा या ठिकाणी मोठ्या श्रद्धेनं आणि भावनेनं जपली जाते. वास्तविक हा खेळ हा परंपरेनुसार चालत आलेला आहे. या ठिकाणी दोन संघ, एका बाजूला संपूर्ण खोत मंडळी असते, एका बाजूला पूर्ण गावातली लोक असतात. या दोघांमध्ये हा खेळ चालतो. कोणत्याही सूड भावनेनं किंवा वैर भावनेनं हा खेळला जात नाही. एक देवाची प्रथा परंपरा चालत आलेली आहे आणि या खेळामध्ये दोन्हीही संघाकडं पेटके होलटे असतात आणि ते पेटवले जातात. ते पेटवल्यानंतर ते दोन्ही संघांना दिले जातात, ते घेतले जातात आणि त्यानंतर ढोल वाजतात. त्या वाजंत्रीमध्ये ढोलाच्या त्या तालावरती देवाची फाक मारली जाते, देवाला आळवलं जातं आणि एकमेकांवरती ते फेकले जातात. याच्यामध्ये कुठलीच वैरभावना नसते. मात्र हा खेळ खेळत असताना काही नियम, काही पथ्य आणि काही तथ्य पाळावी लागतात. पायामध्ये चप्पल नसावी. हा खेळ खेळण्यापूर्वी कुठल्याही प्रकारचं मांस, मटण, मच्छी अशा खाऊ नये.
किंवा व्यसन.
व्यसन करू नये, जेणेकरून आपल्याला त्याच्यापासून कोणत्या प्रकारची इजा होत नाही. आतापर्यंत चालत आलेली परंपरा अशा पद्धतीनं चालत आलेली आहे. जुन्या लोकांनी, आज वयोवृद्ध लोक आपल्या बरोबर आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे, हे असं करून जर तुम्ही गेला तर तुम्हाला त्याचा नक्की त्रास होणार आहे. पण असं जर तुम्ही पथ्य पाळून जर गेलात आणि तुम्हाला जरी व्हलटा लागला तर त्याच्यापासून कुठल्याही स्वरूपाची इजा होत नाही. असे हा खेळीमेळीमध्ये चाललेला सुंदर असा वातावरणामध्ये खेळ मला वाटतं जगाच्या पाठीवर फक्त या सावर्डेच्या भूमीमध्येच खेळला जातो.
खेळ खेळा बोलला.
आणि खूप आनंदात उत्साहात आज तुम्ही बघितलेलं आहे किती मोठ्या प्रमाणात प्रेक्षक, एवढा मोठा हा हायवे असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात हा खेळ आनंदात आणि उत्साहात खेळला जातो. अशी अनोखी परंपरा आज त्या केदारनाथाच्या आशीर्वादामुळं, त्या वरदानच्या आशीर्वादामुळं आम्ही आजपर्यंत यशस्वीरित्या परिपूर्ण त्याच्या कृपेनं करत आलेलो आहोत. आणि त्याच्या पाठीमागं आमच्या या मोठ्या मंडळीचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे, ज्यांनी ही परंपरा आमच्यात रुजवण्यासाठी आज मोठ्या प्रमाणात ते प्रयत्न करत आहे.
तर मित्रांनो, आता आपले तरुण मंडळी आहेत इथे. मला एक महत्त्वाचं एवढंच सांगायचं आहे की अनेक गावात मी आतापर्यंत बघत आलोय, अनेक गावातले शिमगे सुद्धा बंद झालेत काय काय ठिकाणी. हे थोरा मोठ्यांकडनं पुढच्या पिढीमध्ये जातं ना, हेच महत्त्वाचं. आणि ही मंडळी त्यांच्या पुढच्या पिढीला सांगणार आहे की आपले हे खेळ, आपले संकासूर असेल, गोमूचा नाच असेल किंवा Holtehom असेल, हे आपण पुढच्या पिढीपर्यंत नेलं पाहिजे, जेणेकरून आपली कोकणातली प्रथा, परंपरा, रूढी ह्या पुढे गेल्या पाहिजेत.
नक्की. बोलतो
तर धन्यवाद साहेब, तुमच्याकडनं खूप छान माहिती भेटली. असंच आम्ही दरवर्षी येत राहू.
ही माहिती आम्हाला आमच्या पूर्वजांनी, म्हणजे आज हे वयोवृद्ध आज आमचे चुलते आहेत, त्यांनी दिली म्हणून आम्ही तुम्हाला दिली.
आणि बरोबर,
अशीच हे लहान मुलांना सुद्धा आमच्याकडून ती अशा पद्धतीने सुपूर्द होणं, अशा हा शिमगाची परंपरा आपल्याला ही कोकणातली एक अनोखी परंपरा वर्षानुवर्ष पुढं जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत आपल्याला ही जतन करायची.
कोकणातली परंपरा 100%.
जशी पाठून आली आमच्यापर्यंत पोचली, आम्हालाही ती पुढे ढकलायची आहे.
बरोबर,
आपण सुद्धा आमची ही परंपरा अशी टेलिव्हिजनच्या माध्यमातून पूर्ण जगामध्ये पसरवत आहे, त्यासाठी तुम्हाला सुद्धा आमच्या सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद सर.
तर मंडळी, हा होता आपला आजचा व्हिडिओ. असेच नवीन नवीन शिमग्याचे जर तुम्हाला आवडत पाहिजे असेल त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.